नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत सुभेदारांच्या घरातील सर्व चैतन्य आणि साक्षीच्या एंगेजमेंटसाठी अगदी आनंदाने येतात. तेव्हा ते पाहून साक्षीला मोठा धक्काच बसतो, पण चैतन्य हा खूप खुश होतो आणि सर्वांना मिठी मारतो. मग पुढे अर्जुन आणि सायली देखील असतात, तेव्हा त्या दोघांना पाहून साक्षीला तर खूप मोठा धक्काच बसतो. काही वेळानंतर अर्जुन आणि सायली चैतन्याला जरा बाजूला घेऊन जातात आणि कुणाल आणि साक्षीचं प्रेम होतं, कशा प्रकारे साक्षीमुळे कुणालचा मृत्यू झाला हे सगळं काही पुराव्यांसकट चैतन्याला दाखवतो आणि चैतन्य म्हणतो, मी आत्ताच्या आत्ता मी ही एंगेजमेंट मोडतोय. अर्जुन म्हणतो, नाही, आता काहीच करायचं नाही, नाटकाची सुरुवात साक्षीने केली होती, आता शेवट आपण तिघांनी मिळून करायचा असं म्हणतात. तेव्हा ठरलं तर मग असं म्हणून एकमेकांच्या हातावर हात ठेवतात. ठरणार आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.